खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्ह्यातले सगळेच वाळू घाट आहे ते बंद आहेत. गेल्या 2 वर्षापासून Beed जिल्ह्यामध्ये, Beed शहरामध्ये वाळू मिळत नसल्यानं जे काही घर बांधकाम करणारे व्यक्ती आहेत, त्याचबरोबर जे बांधकाम करणारे व्यक्ती आहे, ठेकेदार असतील, कामगार वर्ग आहे, जे RCC घरे बांधणारे जे काही कर्मचारी आहेत, कामगार लोक आहेत, त्यांना प्रचंड अडचणी येत आहेत. त्यामुळं त्यांनी आज बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात भव्य स्वरूपामध्ये विविध मागण्यांचा मोर्चा घेऊन आलेत. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं, हेच ते मोर्चेकरी आहेत. Beed जिल्ह्यातील वाळूघाट संपूर्ण बंद असल्याने चोरट्या मार्गाने वाळू वितरित केली जाते, त्याचा भावही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं येणाऱ्या लोकांना येणाऱ्या अडचणी प्रचंड प्रमाणात आहेत. माझ्यासोबत पाहिलं गेलं तर हे कामगारांचे अनेक लाभार्थी आहेत, जे की वाळू पाहिजे, घर बांधकाम करायचं आहे, त्याचबरोबर काम बंद आहे, त्यामुळं यांचा प्रचंड आक्रोश पाहायला मिळतोय, प्रचंड घोषणाबाजी सुद्धा केली पाहायला मिळते. आणि Beed शहरातून हजारोच्या संख्येनं सध्या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये हा मोर्चा आलेला आहे. शासन प्रशासन काय भूमिका घेत आहे आणि येणाऱ्या काळात वाळू कधी चालू करत आहे हाच खरा प्रश्न आहे. मात्र सध्या असंख्य शेकडो जे काही कामगार आहेत त्यांच्या हाताला काम नाही, त्यामुळे त्यांची उपासमार वेळ येते आहे. शासनानं इकडेही लक्ष द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी या मोर्चाकडून होती आहे. माझ्यासोबत पाहिलं गेलं तर काही बांधव आहेत, कामगार आहेत, त्यांना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू. काय सांगाल एकंदरीत पाहिलं गेलं तर, काय सांगाल पाहिलं गेलं तर वाळू बंद आहे, काय अडचण येतात?
सर, आमची रेती चालू करा, आम्हाला कामाला लय त्रास व्हायला लागले. त्याच्यामुळं तुम्ही काम सगळ्या घरा हातावर पेट सगळ्यांचा, तुम्ही काहीतरी करा त्याच्यावर निर्णय.
शासन प्रशासन वाळूचा ठेकेदार जे आहे ते पूर्ण ठेके बंद आहेत, काय अडचण येतात काय सांगा?
हे रेती वाळू बंद असल्यामुळे आम्हाला समजे कामगार रिकामे झाले आहे. जे काम करतोय माणूस ते कामगार आहे, ते रिक्षा चालवते, सगळे काम विविध केले जाते.
गेल्या अनेक दिवसापासून वाळू घाट बंद असल्यामुळं हाताला काम नाही. जे घरं आहेत, बांधकाम आहे ते स्टॉप आहेत, बंद आहेत. शासनानं वाळू जर चालू केली तर आमच्या हाताला काम मिळतील, अन्यथा आम्हाला वांग मार्गाला जावं लागेल, वेगवेगळ्या धंद्यामध्ये उतरावं लागेल. जी काही व्यवसाय आहे, व्यवसाय केल्याशिवाय, धंदा केल्याशिवाय आमचं पोट भरत नाही. मात्र शासन प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि तात्काळ बंद केली वाळू चालू करावी आणि आमच्या हाताला काम द्यावं, हीच या कामगारांची मागणी म्हणून बीडच्या जिल्हाधिकारी यांच्या दारामध्ये हा मोर्चा आलेला पाहायला मिळतोय. Beed जिल्ह्यामध्ये वाळू घाट बंद असल्यामुळे अनेक कामगार जे आहेत ते उपासमारीची वेळ येते. आज आंदोलन केलेलं आहे, काय भूमिका आहे आणि काय शासनाकडे मागणी, काय सांगाल?
वाळू कामगारांना 3 वर्षापासून कोणतेच काम नाही, ते बेरोजगार म्हणून फिरत आहेत. आणि आम्ही त्या जिल्हाधिकारी साहेबांकडे यासाठी निवेदन घेतलं होतं की वाळू कामगारांना बी कामाला लावलं पाहिजे, सगळे कामं त्यांच्याकडून. आणि आमचं महत्त्वाचं काम म्हणजे जे बांधकाम कामगार आहेत त्यांना आम्ही पूर्ण बोलून बोलून पण त्यांनी 90 दिवसाच्या सर्टिफिकेटवर सही शिक्का देत नाही आहेत ते. आणि या कामगार लोक असेच बेरोजगार म्हणून फिरत आहेत, तर त्यांनी त्यासाठी सही शिक्का द्यावा. आणि जे ऑफलाईन फॉर्म भरलेले आहेत लोकांनी, त्यांचा जो मृत्यू झालेला आहे तर त्यांच्या वारसांना जे त्यांचे हक्क अधिकार मिळवून द्यायला पाहिजेत ते त्यांना मिळत नाहीयेत. आणि कामावर जर त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या पत्नीला त्यांना 24,000 रुपये आणि अंत्यविधीसाठी जे 10,000 रुपये मिळतात ते आणि बाकी 2 लाख रुपये जी सवलत मिळते ते काय कामगार लोकांना मिळत नाहीयेत.
Beed जिल्ह्यामध्ये किती कामगार लोक आहेत?
Beed जिल्ह्यामध्ये जवळपास 30,000 कामगार लोक आहेत Beed जिल्ह्यामध्ये.
आणि इथले अधिकारी काहीच रिस्पॉन्स देत नाहीत.
आणि इथले अधिकारी कोणताच म्हणजे जबाबदारी घेत नाहीत, नुसतं आम्ही करतो करतो. जे करेक्शनचे फॉर्म आहेत ते सुद्धा सगळे रिजेक्ट केलेले आहेत. मी त्या दिवशी ऑफिसला गेले होते, साहेबांसोबत बोलले, ते म्हणे तुमचं कोणाचंच काम होणार नाही. त्यांनी डायरेक्ट सांगितलं 8-9 महिन्यापासून आमच्याकडे पेंटिंग फॉर्म पडलेले आहेत, हे चुकीचं आहे.
कोणते अधिकारी होते?
मोंढा ऑफिसमधल्या अधिकाऱ्यांना बोलले मी, ते म्हणले डायरेक्ट 8-9 महिन्यापासून पडलेले आहेत म्हणे फॉर्म, तुमचे काम काय होणार नाहीये, डायरेक्ट त्यांनी सांगितलं. आम्ही वर पाठवतो म्हणले.
आणि इथले जे जिल्ह्याचे अधिकारी आलेले आहेत कोनाळे साहेब, मी त्यांना पण बराच वेळ फोन लावला, ते फोन उचलत नाहीत. ग्रामीण भागातले आता लोक ऊसतोडीला जाणार आहेत, मग त्यांनी काय करायचं? त्यांचे फॉर्म रिजेक्ट केलेत त्यांनी, ते फोन उचलत नाहीत, कोणत्याच गोष्टीला रिस्पॉन्स देत नाहीत. नुसते म्हणतात करतो करतो, पण ते काम करत नाहीत.
एक एक वर्षापासून
सगळे फॉर्म त्यांनी रिजेक्ट केलेत.
एक.